आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. मागच्या काही महिन्यांपासून खाद्यतेलाचे भाव वाढलेले असल्यामुळं आपल्या तेलबियांच्या दराला देखील आधार मिळाला होता. त्यातच मागच्या तीन ते सहा महिन्यांमध्ये देशात खाद्यतेलाची आयात काहीशी कमी झाली आहे. त्यात विशेषतः पामतेलाची आयात कमी होताना दिसली. सर्वाधिक आयात दिसली ती सोया तेलाची. सूर्यफूल आयात देखील कमी प्रमाणात झाली होती. परंतु आता या पुढच्या काळात सण असल्यामुळं या सणांच्या काळामध्ये खाद्यतेलाला विशेष मागणी असणार आहे. जर आयात कमी राहिली, देशात पुरवठा जर कमी राहिला तर खाद्यतेलाचे दर वाढू शकतात. त्यामुळे सरकार खाद्यतेलाची आयात वाढवण्याचा प्रयत्न करत आहे. मग आंतरराष्ट्रीय बाजारातील जे काही दरामध्ये चढ उतार होत आहेत, देशात आयातीचे समीकरण बदलत आहेत, या सगळ्यांचा परिणाम नेमका आपला खाद्यतेल आणि तेलबियांच्या दरावरती किंवा बाजारावरती कसा होऊ शकतो, सरकारचं धोरण नेमकं कसं राहू शकतं, याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता मागच्या जर आपण जुलै महिन्याचा विचार केला तर मागच्या जुलै महिन्यामध्ये जूनच्या तुलनेत एकंदरीतच खाद्यतेलाची आयात कमी झाली होती. त्यातही पामतेलाची आयात ही घटलेली आहे. सर्वाधिक आयात झाली ती सोया तेलाची, कारण आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये पामतेल आणि सूर्यफुला तेलाच्या तुलनेत सोया तेलाचे दर हे काहीसे कमी होते. त्यामुळं सोया तेलाची भारतातली आयात ही मोठ्या प्रमाणात झाली होती. एकंदरीतच तीनही प्रकारच्या तेलांचे भाव हे मागच्या काही महिन्यांमध्ये वाढलेले आहेत. म्हणजेच आंतरराष्ट्रीय पातळीवरती दर वाढल्यामुळे देशात देखील या तेलांच्या दरामध्ये आपल्याला वाढ पाहायला मिळाली. जुलै महिन्याचा जर आपण विचार केला तर जुलै महिन्यातील पामतेलाची आयात ही दहा टक्क्यांनी कमी झाली आहे. आता देशात जर पामतेलाची आयात कमी झाल्यानंतर पामतेलाचे दर हे वाढले होते आणि आयात कमी होण्याच्या मागचं कारण देखील आंतरराष्ट्रीय बाजारावर झालेले दरवाढ हे एक कारण होतं. इंडोनेशिया आणि मलेशिया या देशांमध्ये पामतेलाचे दर वाढलेले होते, त्यामुळं आयात कमी झाली. आता दुसऱ्या बाजूला सोया तेल स्वस्त होतं, त्यामुळं सोया तेलाला आयातदारांची पसंती मिळाली. जुलै महिन्यामध्ये जवळपास साडेआठ लाख टन पामतेलाची आयात झाली होती. देशात पामतेलाची आयात कमी झाली, दर वाढलेले होते, त्यामुळे देशातील प्रक्रिया उद्योगांना राईस ब्रान या तेलाचा वापर प्रक्रियेसाठी मोठ्या प्रमाणात केला होता. आता सणासुदीच्या काळामध्ये पामतेलाला प्रक्रियेसाठी मोठी मागणी असते. या परिस्थितीमध्ये राईस ब्रानचा वापर जर वाढला तर या तेलाचे भाव मोठ्या प्रमाणात वाढतील. त्यामुळे सरकार पामतेलाच्या आयात वाढीसाठी प्रयत्न करत आहे. आणि विशेष म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये पामतेलाचे भाव आता कमी झाले. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे मध्यंतरी पामतेलाचे भाव जास्त असल्यामुळं भारतातील आयातदारांनी सोया तेलाची आयात मोठ्या प्रमाणात केली होती. परिणामी इंडोनेशिया आणि मलेशियामध्ये पामतेलाचे साठे तयार झालेत. आता आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये म्हणजे इंडोनेशिया आणि मलेशियाच्या बाजारामध्ये पामतेलाचे भाव कमी झाल्यामुळे या पुढच्या काळामध्ये पामतेलाची आयात वाढू शकते असा अंदाज आयातदारांनी व्यक्त केला. जसं सुरुवातीला सांगितलं की सोया तेलाचे भाव कमी होते, त्यामुळे देशात सोया तेलाची आयात वाढलेली आहे. जुलै महिन्यात सोया तेलाची आयात तब्बल अडतीस टक्क्यांनी वाढली. एकाच महिन्यात सोया तेलाची तब्बल पाच लाख टन आयात झाली आहे. सोया तेलाचे भाव कमी असल्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात आयात झाली आहे. आता आंतरराष्ट्रीय बाजारात सोया तेल स्वस्त होतं, पामतेल महाग होतं, त्यामुळे समीकरण बदलताना दिसलंय. दुसरीकडे सूर्यफूल तेलाची आयात देखील आठ टक्क्यांनी कमी झाली होती आणि सूर्यफूल तेलाची आयात जुलै महिन्यात दोन लाख टन झाले.
जून महिन्याच्या तुलनेमध्ये जुलै महिन्यात खाद्यतेलाची आयात कमी झाली, त्याचा परिणाम आपल्याला देशातील बाजारामध्ये दिसून आला. देशातल्या बाजारात आपल्याला सगळ्याच तेलाचे भाव हे पाच ते दहा रुपयांनी लिटर मागे वाढताना दिसून आले. देशात या पुढच्या काळात सण आहे, सणांच्या काळात जर तेलाची टंचाई किंवा तेलाचा पुरवठा कमी झाला तर मोठ्या प्रमाणात तेलाचे भाव वाढू शकतात, याची जाणीव सरकारला असल्यामुळं सरकार आतापासूनच खाद्यतेलाची आयात वाढवण्यासाठी प्रयत्न करत आहे, असं आयातदारांचं म्हणणं आहे. आता पामतेल आणि सूर्यफूल तेल या तेलांची आयात कमी झाली तरी सोयाबीन तेलाची आयात मोठ्या प्रमाणात झाली होती, त्यामुळे एकंदरीतच एकूण खाद्यतेलाची आयात ही काहीशी जास्त झाली होती. जुलै महिन्यामध्ये देशात जवळपास पंधरा लाख टन खाद्यतेलाची आयात झाली होती. आता सरकारचं विशेष लक्ष हे सणासुदीच्या काळामध्ये आहे. सणासुदीच्या काळामध्ये जर तेलाचे भाव वाढले तर ग्राहकांची ओरड होईल आणि ग्राहकांची नाराजी हे सरकार कधीच ओढून घेत नाही, याचा अनुभव आपल्याला सातत्याने येतच असतो. त्यामुळे सरकारचा प्रयत्न आहे की या पुढच्या काळामध्ये देशात खाद्यतेलाचे भाव कसे स्वस्त होतील आणि पुरवठा कसा सुरळीत राहील. आणि नेमकं या काळामध्ये आपल्या खरीपातील तेलबियांची काढणी देखील सुरू होईल, विशेषतः सोयाबीनची काढणी या काळामध्ये होत असते. आता आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जे काही खाद्यतेलाचे भाव वाढले होते त्यात प्रामुख्यानं जैव इंधनाचा मोठा वाटा होता. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की इंडोनेशिया आणि मलेशियामध्ये जैव इंधनामध्ये पामतेलाचा वापर केला जातो, तसंच अमेरिका आणि ब्राझीलमध्ये देखील सोया तेलाचा वापर जैव इंधनासाठी केला जातो. जैव इंधनामध्ये या खाद्यतेलाचा वापर होत असल्यामुळं तेलाचे भाव वाढलेले आहेत. काही अभ्यासकांचं असं देखील म्हणणं आहे की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जर कच्च्या तेलाचे म्हणजे जे काही इंधन आहे त्या इंधनाचे भाव जर कमी झाले तर जैव इंधनासाठी हा जो काही खाद्यतेलाचा वापर होतो हा वापर देखील कमी होऊ शकतो आणि त्याचा फायदा भारताला होऊ शकतो, म्हणजे भारतात खाद्यतेलाची आयात वाढू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. आता खाद्यतेल बाजारातील ज्या घडामोडी आंतरराष्ट्रीय बाजारात घडतात त्याचा थेट परिणाम आपल्याला आपल्या देशातील बाजारामध्ये दिसून येतो, कारण आपण जवळपास पासष्ट टक्के खाद्यतेल हे आयात करतो. वर्षाला आपल्या भारताला जेवढं तेल लागतं त्यापैकी पासष्ट टक्के तेल आपण आयात करतो आणि तीस ते पस्तीस टक्के उत्पादन आपल्या देशामध्ये होत असतं. पाम तेल हे इंडोनेशिया आणि मलेशियातून भारतात येतं, सोया तेल हे ब्राझील, अर्जेंटिना आणि काही प्रमाणात अमेरिकेतून भारतात येतं, तसंच सूर्यफूल तेलाची आयात युक्रेन आणि रशिया या दोन देशांमधून होत असते. आता रशियामध्ये देखील जैव इंधनामध्ये काही प्रमाणात तेलाचा वापर केला जातो, अमेरिकेमध्ये तर सोया तेलाचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो, ब्राझील देखील जैव इंधनामध्ये सोया तेलाचा वापर वाढवत आहे. इंडोनेशियाने देखील आपलं जैव इंधनाचं धोरण बदललं आहे आणि मोठ्या प्रमाणात पाम तेल हे आता जैव इंधनासाठी इंडोनेशियामध्ये जात आहे. त्याचा परिणाम असा झाला की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपल्याला पाम तेलाचे दर वाढताना दिसून आले. परंतु आता कच्चं तेल म्हणजे इंधनाचे भाव जर या पुढच्या काळामध्ये कमी झाले तर त्याचा थेट परिणाम जैव इंधनामध्ये जे काही खाद्यतेल वापरलं जातं ते कमी होईल आणि त्याचा परिणाम एकंदरीतच खाद्यतेलाचे भाव देखील कमी होण्यावर होऊ शकतो. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये या पुढच्या काळात काय घडामोडी घडतात त्याचा आपल्या खाद्यतेल बाजारावर काय परिणाम होऊ शकतो याचा आढावा आपण वेळोवेळी घेतच राहू. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.